गृहस्थाश्रम स्वीकारावा, संसारात पदार्पण करा. पण शुकांनी सांगितलं, बाबा बाबा मी गृहस्थाश्रम स्वीकारणार नाही, मी संसारात येण्याची माझी इच्छा नाही. का? संसार कसा आहे? तुम्हाला विचारलं मी सगळ्यांना, संसार कसा आहे? थोडं मोठ्याने बोला, या पंख्यामुळे मला ऐकू येत नाही. संसार कसा आहे? कसा आहे? दुःखरूप. संसार कसा आहे? दुःखरूप आहे ना? नक्की दुःखरूप आहे संसार. कथा झाल्यावर आता कोणीच घरी जाणार नाही. आ? कोण म्हटलं? हा आहे, वाटतच नाही. संसार दुःखरूप आहे. काय झालं, शंकर महाराज कंधारकर म्हणून एक फार मोठे अधिकारी नेतृत्व आपल्या संप्रदायामध्ये होऊन गेले. त्यांच्या गाथा ज्ञानेश्वरीवरची भाष्य प्रसिद्ध आहेत. शंकर महाराज कंधारकर चातुर्मासात पंढरपुरात ज्ञानेश्वरी सांगायचे. मोठे अधिकारी सत्पुरुष होते कंधारकर महाराज. कंधारकर महाराज दृष्टांत सांगायचे. त्यांचं एकदा कीर्तन चातुर्मासात ज्ञानेश्वरी सांगायची आणि चातुर्मासातला एक श्रोता, त्या श्रोत्याच्या गावी त्यांचं कीर्तन होतं. त्यांच्या चातुर्मासातल्या श्रोत्याला कळालं की कंधारकर महाराजांचं आपल्या गावात कीर्तन आहे आणि आपण महाराजांना बोलावतो. गेला म्हणे, महाराज चला, म्हणे कुठे घरी जाऊ. आता महाराज तो नेहमीचा श्रोता दर महिने दरवर्षी चातुर्मासाला जायचा, त्यांना नकार देता आला नाही, घरी गेले. घरी नेलं, त्याने महाराजांना बसवलं आणि महाराजांना बसवल्यानंतर त्याने घरात आवाज दिला, ऐकलं का, महाराज आले कंधारकर महाराज, चहा करा 2 कप. याने चहा करा सांगितलं आणि त्याचं दुर्दैव विचाराचं, नेमकी त्याच दिवशी साखर संपली होती. आणि घडलं नेमकं असं, माणूस पारमार्थिक होता पण बाईला परमार्थाची आवडच नव्हती. बऱ्याच घरांमध्ये असं असतं, म्हणजे विसंगती बऱ्याच ठिकाणी असते बरं का साहेब. असं का सगळे सोबत जातात का कथा ऐकायला? जगदंबा माता की जय. काही काही नसतात असे जोड्या येणाऱ्या, नाहीतर मग बऱ्याच घरांमध्ये असं विसंगती असते. कशी असते? काही घरांमध्ये असं असतं, बाई माळकरी, माणूस हाडकरी, आणि तिथं बुवा काय करी. ही विसंगती आहे. आणि सांगू तुम्हाला, संसारात विसंगती झाली की संसार होत नाही, आणि परमार्थात विसंगती झाली की परमार्थ होत. म्हणून संसारात विसंगती नकोय आणि परमार्थामध्ये कुसंगती नको. विसंगती होती यांच्या जीवनात. हा पारमार्थिक होता, अशी दुर्मिळ असतात ना मी म्हणाले काही काही जोड्या. तर हा पारमार्थिक, पण बाईला काय अजिबात आवड नव्हती. याने सांगितलं चहा ठेवा, दुर्दैव बिचाराचं, नेमकी साखर संपली होती. बाई तिकडून कडाडली वेड्यासारखी. बाई म्हटली, वाटते का काय? हा काय अहो लाजच. दादा नशीब त्याचं, बाई उघड उघड लाज म्हटली नाही. बाई म्हटली वाटते उठसूट कुणालाही घेऊन येतात आणि चहा ठेव सांगतात, चहात काय डोंबलं टाकू. ते कंधारकर महाराजांची भाषा, ते डोंबलं म्हण, ते म्हटले चहात काय डोंबलं टाकू माझं. त्याच्या लक्षात आलं, तो म्हटला साखर संपली. तो म्हटला महाराज 2च मिनिट थांबा, मी साखर घेऊन येतो. बाई म्हटलं वहिनी उभे असता पिशवी दे. बाईकडून पिशवी घेतली, साखर घ्यायला गेला. आणि मालकाला घराबाहेर दुकानावर साखर घ्यायला गेलेलं बायकोनं पाहिलं आणि तिनं कंधारकर महाराजांसमोर उभं राहून विष्णू सहस्त्रनाम सुरू केलं. ओम विश्वम विष्णुर्वषट्कारो भूत भव. अशा अस्सल शिव्या दिल्या माऊलीनं. कुठल्या विद्यापीठात कोर्स करून आली काय माहिती, लगेच अपडेट व्हायची, न्यू व्हर्जन. 15 मिनिट शिव्या दिल्या, पहिली शिवी पुन्हा येऊ दिली नाही. बरं 15 मिनिटातल्या ज्या शिव्या होत्या त्या अर्ध्या मालकाला आणि अर्ध्या बुवाला. कंधारकर महाराज शांत होते. आमच्यासारखं डोकं फिरत राहिलं तर गेला असतो निघून कधीच उठून. कंधारकर महाराज होते ते शांत, ऐकून घेतलं सगळं. 15 मिनिटांनी हा घरी आला, चहा वगैरे झाला, कीर्तनाची वेळ झाली होती, महाराज नाहीच नाही. तो म्हणे महाराज चला मी येतो तुम्हाला सोडायला. गेला, घराच्या बाहेर काही अंतर गेलेलं पाहिलं आणि कंधारकर महाराज त्याला म्हटले, का रे, जर तुझ्या बायकोला आवड नव्हती तर मला घरी न्यायची गरजच नव्हती, तिथंच बोलून घेतलं असतं, काय गरज नव्हती मला घरी न्यायची, कशाला नेलं? तो म्हणे महाराज का बरं काय झालं? म्हणजे हे इतकं झालेलं त्याला काहीच वाटलेलं नव्हतं. महाराज म्हटले बाबा अरे तू घरातून बाहेर गेल्यावर तुझ्या बायकोनं इतक्या शिव्या दिल्या, इतक्या शिव्या दिल्या, मला ऐकू वाटलं नाही, मी कानात बोटं घातली. तो म्हटला महाराज तसं तिच्या मनात काही नाही बरं. काय म्हटलं तो? तसं तिच्या मनात, आणि ती देते तेव्हा देते शिव्या, नाहीतर तिचा स्वभाव फार प्रेमळ आहे. घ्या शिव्या देते समोर समोर आणि तिथेही प्रेम शोधतोय. शिव्या देणं म्हणजे मग मूर्तिमंत दुःख आहे, पण तिथेही प्रेमाची कल्पना करतो का? त्याला दुःख वाटत नाही म्हणून. ज्ञानोबाराय म्हणतात, माफ करा मला, ज्ञानोबाराय म्हणतात संसारामध्ये दुःख आहे, पण तरी लोक बाहेर पडण्याचा प्रयत्न करीत नाही का? त्यांना दुःख वाटतच नाही म्हणून. याकरता ज्ञानोबारायांनी फार सुंदर ओवी सांगितली, माफ करा. ज्ञानोबाराय म्हणतात का पूय पंखीचे किडे जिडसे घेती. ज्ञानोबाराय म्हणतात जखम झाली पायाला जखम, आणि पायाला जखम झाल्यानंतर त्या जखमीमध्ये पू तयार झाला, दूषित रक्त तयार झालं, किडे पडले. एका महात्म्याला त्या जखमीतल्या किड्यांची दया आली आणि त्या साधूने त्या किड्यांना सांगितलं, बाबा अरे इतक्या घाणीत तुम्ही, तुम्हाला काय वाटतं, चला निघा सगळ्या याच्यातून बाहेर, मी तुम्हाला गावरान तुपात ठेवतो. प्रामाणिकपणे उत्तर द्यायचे, किती किडे मान्य करतील?
जखमेतून तुम्ही बाहेर निघा, मी तुम्हाला तुपात ठेवतो, तुपात, असं साधूने सांगितलं होतं. किती किडे मान्य करतील? एकही नाही. का? तिथं दुःख आहे हे त्यांना वाटतच नाही ना. जगदंबा माता. संसारात दुःख आहे हे आपल्याला वाटतच नाही आणि म्हणून कोणी त्याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करीत नाही. नाहीतर महाराज म्हणतात संसार कसा आहे? संसार सागरुगा भव दुःखाचे मूळ, संसार सागरुगा.
संसार सागर भव दुःखाचे मूळ, संसार सागर
जनवाद अंथरुण माझे केले इंगळ, जनवाद अंथरुण
जनवाद
माझे केले इंगळ. इंद्रिये वज्रघाते तपे उष्णवरी ज्वाळ, इंद्रिये वज्रघाते.
इंद्रिय वज्रघाते तपे उष्णवरी जाळ, इंद्रिय वज्रघाते.
आ सोशिले काय करू, सोशिले काय करू, दुर्भर हे चांडाळ, दुर्भर हे चांडाळ, आता मज दृष्टी दे पांडुरंगा माय बापा, आता मज.
आता माझ दृष्टी देई पांडुरंग माय बाबा, आता माझ दृष्टी देई पांडुरंग माय बाबा, आता माझ दृष्टी देई.
महाराज भवदुःखाचे मूळ, जडवाद अंथरुण माझे केले इंगळ. हे इंगळांची शय्या आहे. इंद्रिय वज्र घाते तपे उष्णवरी ज्वाळ, सोशिले काय करू दुर्भर हे चांडाळ. संसार दुःख आहे, ठासून दुःख संसारात भरलेलं आहे, त्याच्यातून बाहेर पडण्याचा कोणी प्रयत्न करीत नाही. महाराज म्हणतात एखादा असतो, महात्मा नसतो माम पार्थ, एखादा एखादा असतो, विरळा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी. महाराज म्हणतात एखादा कोणीतरी असतो त्याला याच्यातून बाहेर पडावं असं वाटतं, बाकी सगळे ह्याच्यात गटामेळाच खात असतात, याच्यातून बाहेर पडावं असं कोणालाच वाटत नाही. आणि संसारामध्ये दुःख भोगण्याचं मूळ कारण जर का हा सगळा व्यासोनारायणांचा आणि शुकदेव स्वामींचा संवाद चाललाय.
शुकदेव स्वामी बापाला शिकवताय, व्यासनारायणांना सांगताय. ते म्हणजे बाबा संसारामध्ये दुःख भोगण्याचं मूळ कारण जर काय असेल तर विषय. अनादी संसार मालेच्या ठाई नित्य विषय सेविले पाहिजे. ते म्हणतात विषयांचं सेवन केल्यामुळे माणसाला जीवनामध्ये दुःख भोगावं लागतं. आणि या विषयांचं असं आहे, महाराज म्हणतात विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. परमार्थ गोड आहे, जीवाला आवडत नाही. विषय कडू आहे, पण जीवाची स्वाभाविक ओढ कुठे? विषयाकडे. परमार्थ गोड आहे, नाही आवडत. विषयाकडे स्वाभाविक ओढ आहे माणसाची, स्वाभाविक. जावं येणार म्हणून हापूसचे आंबे आणले, पाणी न टाकता रस केला. कुणासाठी? म्हणजे बाकीच्यांच्या रसात पाणी नसतं ना? हा, पाणी न टाकता रस. बसलं जावई जेवायला. सासूबाईनं सुंदर ताट तयार केले, पुरणपोळी आहे, सगळं रचलंय, सगळं व्यवस्थित सजवलंय ताट. जावई जेवाय बसला, सासून जावयासमोर रसाचं ताट ठेवलं. जावयाने रसाकडे पाहता तोंड फिरवलं. जावई म्हटला कळायला पाहिजे होता आज रविवार आहे म्हणून. रस कसा आहे? रस कसा आहे? गोड आहे. रस गोड असू द्या हो, पण जावई रविवारवाला आहे ना, तसा परमार्थ गोड आहे, पण जीव सगळे विषयांवाले, सगळ्या जीवांची ओढ विषयाकडे, त्याच्यामुळे खुर्च्या खाली. जगदंबा माता की. त्यामुळे ओढ तिकडे स्वाभाविक असल्या कारणाने. आणि शुकदेव स्वामी सांगतात बाबा बाबा हे याचं काय असतं, विषयांची सुरुवात गोड आहे, परिणाम मात्र वाईट आहे. काही गोष्टींची सुरुवात चांगली असते, परिणाम मात्र वाईट असतात. काही गोष्टींचे सुरुवात वाईट असते, परिणाम मात्र चांगला असतो. ज्या गोष्टींची सुरुवात वाईट असते ना, तिचा परिणाम नक्कीच चांगला होतो. महाराज म्हणतात क्षणभरी आम्ही सोशिले वाईट, साधिले अवीट निज सुख. सुरुवातीला परमार्थामध्ये संघर्ष करावा लागतो. तो संघर्ष केला तुकोबारायांच्या जीवनामध्ये आम्ही, आणि शेवटी झालं असं, शेविले अवीट निज सुख, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. सुरुवात वाईट आहे पण शेवट मात्र गोड होतो. आणि शेवट जर गोड कशाने होत असेल तर तो जगदंबेच्या कृपेने होतो, तिच्या चिंतनाने होतो. शेवट तो होतो तुझी आणे गोड, त्या जगदंबेच्या कृपेने तो शेवट गोड होतो. आणि बाबा मी तर परमात्मा स्वरूप आहे हो, मी कसा आहे? नाहं मनुष्यो न च देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रः न ब्रह्मचारी न गृही वनस्थो भिक्षुर्न चाहं निजबोध रूपः. शुकदेव स्वामींनी व्यासांना सांगितलं, बाबा माझं स्वरूप कसं आहे, आत्मस्वरूपाची जाणीव करून दिली. नाहं मनुष्यो, मी मनुष्य नाही, नच देव यक्षो, मी देव नाही, यक्ष नाही, गंधर्व नाही, किन्नर नाही, चारण नाही, तुंबरू नाही. बरं, चतुर्वर्ण्यांपैकी मी कुठलाच वर्णातला नाही. न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, मी ब्राह्मण नाही, मी क्षत्रिय नाही, मी वैश्य नाही, मी शूद्र नाही. न ब्रह्मचारी न गृही मनस्तो, मी ब्रह्मचारी नाही, मी गृहस्थाश्रमी नाही, मी वानप्रस्थी नाही, मी संन्याशी नाही. मग बाळ तू आहेस तरी कोण? मी भिक्षुक नाही, मग आहेस कोण? निजबोध रूपा शिवोहम शिवोहम शिवोहम, मी साक्षात शिवस्वरूप आहे. त्या जगदंबेच्या उपासनेने झालेलो मी साक्षात शिवस्वरूप अर्थात परमात्मा स्वरूप आहे. या बोधावर शुकदेव स्वामी आरूढ होते जन्मताच. शिवोहम या बोधावर आरूढ आहेत महाराज. परमात्मा स्वरूप उपजताची ज्ञानी ते लोक. यांना ज्ञान प्राप्त करण्याकरता कुठे जाण्याची गरज नाही, उपजताची ज्ञानी. मागच्या जन्मातली राहिलेली साधना वाया जात नाही, पुढे फळ देते. शुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो विजायते. तो महात्मा पावन कुलात जन्म घेतो आणि सगळं ज्ञान उपजत असतं, त्यात ते साक्षात परमात्म्याचे अवतार. ते म्हणतात बाबा मी परमात्मा स्वरूप आहे आणि या संसारामध्ये पडण्याची माझी इच्छा नाहीये. तरी व्यासांना असं वाटायचं, व्यासांनी स्वतः लग्न केलं नाही, म्हणजे या वेळेचं सांगतोय, कोणत्या कल्पातलं? सारस्वत कल्पातलं. व्यासांनी गृहस्थाश्रम स्वीकारला नाही, मुलगा आई वडील व्हावा असं वाटलं, झाला, पण झालेला मुलगा त्याने मात्र विवाह करावा अशी फार त्यांची अंतःकरणातली इच्छा. पण मुलगा ज्या वेळेला हे सगळं तत्वज्ञान त्यांच्या समोर मांडतोय त्यावेळेला व्यासांना इतका आनंद झाला. आणि सुत महोदय शौनकादिकांना म्हणतात, व्यासांना या निजबोध स्वरूपावर आरूढ झालेलं व्यासांनी पाहिलं आणि व्यासांनी त्यांना दिव्य अशा प्रकारचं या जगदंबेचं जे अस्खलित अशा प्रकारचं ज्ञान आहे त्या जगदंबेचा महिमा त्यांनी सांगितला. व्यासांनी या जगदंबेचा महिमा त्यांना सांगत असताना सांगितलं, शुका शुका माहिती आहे तुला, ज्या वेळेला या पृथ्वीवर सगळीकडे पाणीच पाणी होतं त्यावेळेला भगवान कृष्ण कन्हैया एका वडाच्या पानावर, आपण पाहिलं असेल सगळीकडे पाणीच पाणी आहे आणि वडाच्या पानावर, हे व्यास नारायणांनी शुकदेव स्वामींना सांगितलं त्यांच्या अंतःकरणाची स्थिती जाणून. माहिती शुका, हे सगळं जग जे चालतंय ना ते जगदंबेच्या आधारावर चालतंय. त्या जगज्जननीच्या शक्तीच्या कृपेने हे सगळं जग. आधी मुलाच्या अंतःकरणाची अवस्था जाणून घेतली की हा शिवस्वरूप झालाय आणि शिवस्वरूप बोधावर आरूढ झालाय. त्यावेळेला शक्तीचा महिमा सांगायला सुरुवात केली की हे सगळं जग जे चाललंय ना शुका, हे जगदंबेच्या आधारावर, मूल प्रकृती ती जगदंबा आहे. करताना बाकीचे दिसत असतील पण करून घेणारी ती जगदंबा आहे. आणि ज्या वेळेला संपूर्ण जलप्रलय होता त्यावेळेला एकटा भगवान कृष्ण कन्हैया एका वडाच्या पानावर बाल अवस्थेमध्ये शुकदेव व्यासो नारायण म्हणतात, शुका मी पाहिलाय. आणि परमात्म्याचं वर्णन करत असताना ते म्हटलं जातं ना, वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुंदं मनसा स्मरामि श्रीकृष्ण गोविंद हरे हे नाथ नारायण वासुदेव. वटस्य पत्रस्य पुटे शयानम, वडाच्या पानावर शयन करून बालम मुकुंदम, आपल्या डाव्या पायाचा अंगठा तोंडात घालून भगवान परमात्मा एकटे त्या जलावर, बालस्वरूप आहे परमात्म्याचं. आणि भगवान परमात्मा त्या बालस्वरूपात असताना विचार करताय की मी इथं आलो कस काय. व्यासनारायण शुकदेव स्वामींना सांगताय ते शक्तीचा महिमा की मी इथं आलो कस काय. भगवान परमात्मा बाल स्वरूपात विचार करताय, अंगठा परमात्म्याच्या तोंडात घातलाय. बऱ्याच वेळेस करतात लहान मुलं असं, लहानपणी अंगठा तोंडात घालतात. मग आई वडिलांना बरं वाटतं, कृष्णाने घातला होता, आमचा मुलगा सुद्धा अंगठा तोंडात घालतोय. जगदंबा माता की.